मारावया परिवार प्रधान पुत्र दश सहस्र रांगेदारी दशशिर महावीर योद्धे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय, संत भगवान बाबा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या ठिकाणी ज्ञानवंत, गुणवंत, धनवंत सर्वांना प्रणाम. मस्तक हे पायाबळी आवार करी संतांच्या पवित्र आणि पावनाची रामकथा नाथ महाराज सांगतायत. कथेचा भावार्थ असा आहे, जम्बू हनुमंतानं मारून टाकला युद्धामध्ये आणि बोंब सांगण्यासाठी राजा रावणाकडे घायाळ गेलेले आहेत. त्यावेळेस राजा रावणानं मनामध्ये विचार केलेला आहे, आपल्या प्रधानाचे मुलं दहा हजार आहेत, खाऊन मस्त झालेले, नुसतं गावात इकडून तिकडून तिकडून इकडं मिरवतात, नुसते हाबुकी ठोकतात. आतापर्यंत त्यांच्या बरोबर युद्ध करण्यासाठी एकही रती महारथी भेटलेला नाही. राजा रावणानं मनामध्ये विचार केला, प्रधानाचे दहा हजार मुले आणि त्यांना वानर मारण्यासाठी किंवा वानर पकडण्यासाठी पाठवायचं आहे, असा राजा रावणाच्या मनामधला विचार आहे.
तुझ्या कारण प्रयुक्ती पुढे वाजंती वाजती मागे माता शंका करीती पुत्र संतती निमाली.
राजा रावणानं दहा हजार प्रधान पुत्र, दहा हजार प्रधान पुत्राला आज्ञा दिलेली आहे, तुम्ही वना वनामध्ये जायचं आणि वानर पकडून आणायचा. ही काय रणाची प्रवृत्ती आहे का? रणाची प्रवृत्ती काय असते महाराज? ध्वज पताका, ध्वज लावला, पताका लावल्या, वाजंत्री वाजू लागले महाराज, डीजे वाजू लागले. मग कशा हत्या वाजत होते महाराज, हा तशा पद्धतीनं वाद्य वाजू लागलं. दहा हजार मुलं आहेत, हा प्रधानाचे दहा हजार, आणि ते युद्ध करण्यासाठी रणांगणामध्ये किंवा वानराला पकडण्यासाठी निघाले. ज्यावेळेस दहा हजार मुलं निघाले प्रधानाचे, त्यावेळेस त्यांच्या आई रडू लागल्या महाराज पाठीमागे. त्यांच्या आई रडतायत.
प्रधान
का रडतायत? जो आजपर्यंत रणांगणामध्ये गेला तो परत नाही आला, म्हणून करता दहा हजार मुलाच्या आया पाठीमागे रडतात का? आपले मुलं आता परत येणार नाहीत म्हणून करता त्या रडू लागलेल्या आहेत.
प्रधान पुत्र गजबारी येता देखोनी महागजरी हनुमान गरजे धुबुकारी, कुच अंबारी तळपत.
अहो, प्रधान पुत्र सुद्धा भारी आहेत महाराज, पुरुषार्थी शक्तिशाली आहेत, युद्धामध्ये तरबेत आहेत. ते गर्जना करीत येऊ लागलेले ते हनुमंतानं सुद्धा बघितले. हनुमंत सुद्धा प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार करतात. प्रभू
रामचंद्र भगवान की जय.
आणि आपलं शिपूट असताना वर गुढी उभारलेली आहे आणि हनुमंत म्हणतायत, येऊ द्या त्यांना, त्यांच्याबरोबर रण करतो आणि त्यांना सगळ्याला संपून टाकतो, असा हनुमंताच्या मनामध्ये विचार आहे.
उच्च करुणी समस्त, हनुमान करी पर्वत घात, गायनी मले समस्त, झाला प्रमाक्त समकाये.
हो, त्या ठिकाणी हनुमंतानं शेपटाला आज्ञा दिलेली आहे. एक मोठाची मोठा पर्वत हनुमंतानं शेपटामध्ये उचललेला आहे आणि एकदा दहा हजार प्रधान पुत्राच्या अंगावर टाकलेला आहे महाराज. आणि ज्यावेळेस पर्वत पडला त्यावेळेस प्रधान पुत्राची असणारी चका चुरी झालेली आहे, पर्वताखाली सापडले आणि सगळे की सगळे एकदाच मेलेले आहेत.
प्रधान पुत्र गेला जाता, कोणी दाखे लंकानाथा, आतुरबाई हनुमंता, काळा कृतांत न मारे.
प्रधान पुत्रावर हनुमंतानं एक पर्वत टाकला, सगळे खलास झाले, घायाळ होते थोडे महाराज. एक दोन राजा रावणाकडे गेले, राजा रावणाला सांगितलं, महाराज प्रधान पुत्र पाठवलेले सगळे हनुमंताने मारून टाकले. राजा रावण दचकला आणि म्हणू लागला, अरे बापरे, हनुमंत.